हाय हॅलो नमस्कार, मी Sarika, Sarika's kitchen and ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज किचनच्या संबंधित किंवा रेसिपी वगैरे काही नाही आहे. आज आहे ब्लॉग आणि तो आहे शॉपिंगचा. थोडीफार shopping केलेली आहे आणि ते पण मी केलेली नाही आहे, ते सासूबाईने केलेली आहे. ते गेल्या होत्या कुंभमेळ्याला आणि तिथून त्यांनी बरेचसे देवत वगैरे केले होते आणि त्या ठिकाणाहून काही ना काही वस्तू घेऊन आले होत्या, काही देवाची मूर्त्या घेऊन आल्या होत्या आणि ते मला खूप आवडल्या. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया, तुम्हाला नक्की आवडतील. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. येताना देवाहून जे काही वस्तू आणलेल्या होत्या त्या अगोदरच मुलांनी ओपनिंग करून ठेवल्या होत्या, कारण मुलं खूप एक्सायटेड असतात की काय आणलं काय आणलं, कारण ते त्यांना बघण्याची खूप आतुरता लागली असते. त्यांनी अगोदरच ओपन करून ठेवल्या होत्या आणि आम्ही पण बघितल्या, आम्हाला खूप आवडल्या. चला तर मग आता डायरेक्ट तुम्हाला जे जे वस्तू आणले ते दाखवते आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगा की त्या वस्तू कशा आहेत आणि तुम्हाला आवडलेत का. चला तर चला तर मग सर्वात पहिली वस्तू आहे पाळणा झुला आहे. बघा मी जवळून दाखवते. हा आणलेला आहे मथुराहून, खूप छान आहे, मला तर खूप आवडला आणि जन्माष्टमीच्या वेळेस छान सजवून वगैरे आपल्याला छान तयारी करता येते. आणि माझ्याकडे नव्हता आणि हा आणला, मला खूप आवडला. हे बघा जवळून दाखवते. याला साखळी पण आहे, दोरी पण आहे चालवायला. आणि या यामध्ये मी लड्डू गोपाळला ठेवून पण बघितलेलं होतं, खूप छान दिसत होते. तर हा आहे फक्त अडीचशे का तीनशे रुपयाचा आहे, जास्त काही नाही आहे महाग, त्यामुळं खूप छान आहे, स्वस्त आणि मस्त मस्त दिसत आहे. आणि डिझाईन पण खूप छान आहे. साईडला असे मोर आहेत, वरती सेंटरमध्ये सूर्याची प्रतिमा आहे आणि खूप छान आहे. आतमध्ये असं लाल कलरचं आसन वगैरे आहे आणि साईडला स्टँड आहे. खूप छान आहे, मला खूप आवडला. हे बघा, तुम्हाला दाखवण्यासाठी मी सर्व पसारा मांडून ठेवलेला आहे असं. आणि दुसरी वस्तू आहे किंवा मूर्ती गायीची, खूप मोठी आहे. आमच्या इथं अगोदर होती पण त्यांना आवडला आणि त्यांनी डबल आणलेली आहे. हे बघा, आणि इथं दोन्ही साईडनं एक झुली असल्यासारखी आहे गाईला टाकलेली, आणि त्याच्यावरती देवांच्या मूर्ती म्हणजे प्रतिमा आहे, बहुतेक गणपती आणि सरस्वती दोन्ही साईडला, या साईडला गणपती आणि या साईडला सरस्वती आहे. आणि इथं छोटंसं वासरू आहे आणि सोबतच लड्डू गोपाळ आहे, ते माखन खात आहेत. आणि गळ्यामध्ये घंटी पण आहे. आणि याची किंमत किती आहे?
अडीचशे.
हां, याची किंमत आहे अडीचशे रुपये फक्त आणि साईज पण मोठी आहे. त्यानंतर दुसरी मूर्ती आहे राम लक्ष्मण सीता आणि इथं हनुमानजी विराजमान आहेत, खाली बसलेले आहेत. खूप छान डिझाईन आहे, हे बघा मी जवळून दाखवते. आणि इथं हनुमानजीचा गदा पण आहे आणि इथं खाली श्री अयोध्या धाम असं लिहिलेलं आहे बघा. सुंदर मूर्ती आहे आणि ही आणलेली आहे अयोध्याहून, अयोध्याला गेले होते त्याच्यामुळे त्यांनी तिथून ही एक मूर्ती हे सॉरी हे दोन मूर्ती आणलेल्या आहेत सेम कलर म्हणजे सेम साईजच्या आणि सेम, खूप सुंदर आहेत. आणि यांच्यावरती पण सूर्याची प्रतिमा आहे, खूप छान आहेत. आणि ह्या दोन्ही पाचशे पाचशे रुपयाला म्हणजे हजार रुपयाची प्राईज आहे याची. दोन्ही पाचशे पाचशे म्हणजे एक मूर्ती पाचशे रुपयाला, दोन्ही हजार रुपयाला अशी यांची प्राईज आहे. खूप छान आहेत आणि हेवी पण आहेत. त्यानंतर सगळ्यात चांगलं मला आवडलेली वस्तू म्हणजे हे हत्ती, गजांत लक्ष्मी म्हणतो आपण याला किंवा गजलक्ष्मी पण म्हणतो. असे दोन आणलेले आहेत, म्हणजे दोन्हीची पूजा करतात त्यामुळे दोन. हे बघा, कारण हे खूप जड आहेत आणि म्हणजे खूप हेवी आहेत. हे बघा, हे असं समोरासमोर किंवा असं ठेवल्या जातात देवघरामध्ये. आणि हे पण बहुतेक हजारला दिलेले आहे, खूप जड आहे. आणि ही ही वस्तू म्हणजे ही मूर्ती आणलेली आहे काशीला, काशीला पण गेले होते ना, त्यामुळे ही काशीहून आणलेली आहे. म्हणजे प्रत्येक देवापासून एक मूर्ती आणलेली आहे, काहीतरी आठवण राहावी म्हणून. आणि ही नव्हती माझ्या देवघरामध्ये, त्याच्यामुळं खूप छान आहेत. आणि याची स्थापना करायची म्हणजे याचा व्हिडिओ दुसरा येईल तुम्हाला बघायला, कारण याची प्राणप्रतिष्ठा किंवा मूर्तीची मूर्तीची स्थापना करण्यासाठी याचा अभिषेक वगैरे करून याची स्थापना केली जाते. ते व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल, बघायला मिळेल.
त्यामुळे चॅनलशी कनेक्ट राहा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि नंतर हे एक आहे, हे पण मला घ्यायचं होतं पण त्यांनी आणलेले आहे ते वेळेस. आणि हे आपल्या घराच्या समोर मेन गेटपाशी दरवाजावर हा लटकन लावला जातो. याला काय म्हणतात ते मला माहिती नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण प्रत्येकाच्या घरासमोर मी बघते लावलेलं. मलाही आणायचं होतं पण ठीक आहे, आता आणले, लावेन मी. आणि हे कोणत्या दिवशी लावतात त्याचं म्हणजे टायमिंग वगैरे किंवा कोणता तरी वार ठरलेला असतो त्या दिवशी लावायचा, ती माहिती नाही. नंतर मी सगळी माहिती काढून तुम्हाला हे सांगेल आणि कोणत्या दिवशी लावायचा तो पण व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन. आणि हा आणलेला आहे महाकालेश्वर, येथे गेले होते दर्शना, महाकालेश्वरहून आलेला आहे. आणि वर वरती फोटो आहे आणि इथं यंत्र पण आहे आणि पंचमुखी हनुमानाची प्रतिमा पण आहे, फोटो आहे वरती. ही लावल्यामुळे घरामध्ये निगेटिव्हिटी किंवा नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, त्याच्यामुळे हे चांगलं असतं, शुभ असतं. आणि हे बहुतेक हे चामड्याचं वगैरे आहे वाटतं, हे दोरीमध्ये गुंडाळून आहे, काय माहिती नाही, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खाली शंख आहे, हे बघा, असं प्रत्येकाच्या घरामध्ये असतात ना, बाहेर लावलेलं असतं, ते एक आहे. आणि हे एक खूप छान आवडलेलं आहे कलश, खूप हेवी आहे. आणि हे पण आणलेलं आहे काशीहून आणि याची प्राईज नऊशे रुपये आहे. खूप जड आहे आणि थोडीशी डिझाईन आहे असं आहे, गोलाकार छान आहे, मला आवडला.
मम्मी मागून चेन लाव ना. मम्मी मागून चेन लाव.
हे बघा, आ
हे पण आणले मुलीसाठी.
हे पण आणलेलं आहे मुलीसाठी, दुसऱ्या एक कलरचं आणलेलं आहे, असे दोन आणलेले आहे.
दोन मिरी, दोन शंभर, दोन मनी.
आणि हे स्टॉल. चला तर मग आजचा व्हिडिओ हा इथंच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा. धन्यवाद.